बीड शहरातील अशोकनगर ढगे कॉलनी मोमीनपुरा बायपास रोडवर सध्या घाणीचे साम्राज्य पाहावयास मिळत आहे. ऐन पावसाळ्याच्या दिवसात बीड नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे येथील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने कचरा उचलण्यात येत नसल्याने या भागातील अनेक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साचला आहे. यामुळे नागरिकांना ये जा करण्यास त्रास होत आहे. या कचऱ्यामुळे स्थानिक भागात दुर्गंधी पसरल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे.
Ashoknagar Dhage colony, Mominpura bypass road येथील नागरिकांचा त्रास आणि हा प्रभाग क्रमांक 21 असून येथील नागरिकांना या नगरपालिकेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्ही आजमावून पाहिलं की इथं कधीही ज्यावेळेस कचरा टाकणारे लोक असतात आणि ते टाकून जातात तर ते काढण्यासाठी त्यांना आम्हाला जिकरीचे प्रयत्न करावे लागतात आणि त्यांच्यासोबत वाद घालावा लागतो. तेव्हाच आम्ही कधी व्हिडिओ टाकला ह्याच्यानंतरच ह्यांना जाग येते आणि ते हे कचरा काढण्यासाठी येतात, अन्यथा ते कचरा काढण्यासाठी स्वतःहून येतच नाहीत. याचं कारण काय आहे नेमकं? आम्ही या भागातले नागरिक नाही का? आम्ही बीड शहरवासी नाही का? असं का? आम्ही का माणूस नाही का? या कारणामुळं आम्ही तुम्हाला सर बोलवून घेतलं आणि ही बातमी आम्ही तुम्हाला सांगायला लावली की बाबा आमच्या जीवनाचा जे जगण्याचा प्रश्न आहे, इथं लेकराबाळांना हिवताप, डेंग्यू, मलेरिया असे रोग होतात इथं आणि येऊन जाऊन इथंच कचरा टाकण्याची पद्धत करून टाकली लोकांनी. 20 फुटाचा रोड आहे, सगळा 20 फुटाचा रोडच कचऱ्याचा ढीग करून टाकला. या कर्मचारी बघा ना तुमच्या समोरच सर, 3 महिने 4 महिन्याचा कचरा आहे का नाही हो? एक दिवसाचा नसेल मला तर वाटतं. तुम्ही स्वतः बघा की हे 3 ते 4 महिन्याचा कचरा आहे, याला कुणीच वाली नाही, नगरपालिका नाही, कोणताही अधिकारी येत नाही. आणि आला की आम्ही त्याला काही बोललो तर ते आम्हाला 4 गोष्टी सांगतो की बाबा आम्हाला यंत्रणा नाही, माणसं नाही, आमच्याकडं कुणी काम करायला येत नाही, नगरपालिका आम्हाला देत नाही माणसं, मग त्यांच्याकडे डिझेल नसतो.